sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
एसटी कर्मचाऱ्यांनी अखेर संप मागे घेतला आहे. एसटी कर्मचाऱ्यांची आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठक पार पडली. या बैठकीत एसटी कर्मचाऱ्यांच्या काही मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे शासनाने एसटी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात साडेसहा हजारांची वाढ केली आहे. एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या संपावर तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह येथे आज महत्त्वाची बैठक पार पडली. या भरघोस झालेल्या पगारवाढीबद्दल कामगारांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
तुटीचा कोण म्हणतो घेणार ना, कोण म्हणतो घेणार ना? छत्रपती शिवाजी महाराज.
अरे सर्व गद्दार लोकांचा, सर्व गद्दार लोकांचा.
शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज की
बोला दुर्गादेवी माते की.
तीन व चार सप्टेंबर या दिवशी संपूर्ण राज्यभर एस टी कामगारांनी एस टी कामगार कृती समितीच्या वतीनं जे आंदोलन निदर्शनं केली होती आपली पगार वाढ व अन्य मागण्यांसंदर्भात, त्यांना यश आलं असून आज देवगड आगारातील कर्मचारी हे संपात जाऊन त्यांनी आपल्या पद्धतीनं आपला आवाज उठवला व आपल्या न्याय मागण्यांसाठी आंदोलनं केली आणि त्याला यश आलं असून त्या प्रित्यर्थ या ठिकाणी देवगड आगारासमोर फटाके वाजून संपूर्ण कामगारांनी अगदी निकाल येईपर्यंत वाट पाहून या ठिकाणी आनंदोत्सव साजरा केला आहे. आत्ता रात्रीचे जवळजवळ दहा वाजत आले आहेत, तरी देखील कामगार वर्ग एकजुटीनं या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या यशाबद्दल या ठिकाणी आपले कामगार प्रतिनिधी अमित रावले हे आपल्याशी संवाद साधणार आहेत. रावले साहेब, या यशाबद्दल आपण काय सांगाल?
आहे की आमच्या कर्मचाऱ्यांची जी मागणी होती ती रास्त होती, ती आज आम्हाला पुन्हा एकदा कळलेली आहे. गेले सहा महिने संघर्ष करून काही कर्मचाऱ्यांमध्ये विसंगती म्हणून काही पाच हजार, काही चार हजार आणि काही अडीच हजार अशी वाढ झाली होती. त्यामुळे जुने जे कर्मचारी होते यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणात अन्याय झाला होता. अनुदान आम्हाला बेसिक वाढलं होतं, पण जुन्या कर्मचाऱ्यांनी ज्यांनी एस टी सांभाळली त्या कर्मचाऱ्यांना कुठेतरी कमीपणा मिळाला होता. पण आज कुठेतरी त्याचे सार्थक होताना दिसतंय आणि आम्हाला असं वाटतंय की कृती समितीच्या माध्यमातून असू दे, कर्मचारी एकजुटीच्या माध्यमातून असू दे, आज वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील, यांच्या बैठकीमध्ये को काय निर्णय झाला तो सगळ्यांच्या माध्यमातून झालेला आहे. आणि आज इथे संघर्ष करत असताना आज आमच्या पाठीमागे युवासेना देवगडचे आपल्या जे प्रमुख आहेत गावकर साहेब दिलं, सांगितलं की आम्ही तुमच्याबरोबर आहोत, आजही आहोत, उद्याही राहणार भविष्यात कधी. आणि आपले हे स्थानिक नगरसेवक बुवादारी यांनी आम्हाला सकाळी सांगितलं. त्यामुळे कामगारांमध्ये एक चांगला उत्साह निर्माण झाला. कुठेतरी जास्त प्रमाणात कर्मचारी हे बाहेर येऊन कुठेतरी आंदोलनाच्या बाबतीत कसा संघर्ष करता येईल त्यासाठी आम्हाला जे मोटिवेशन लागणार होतं ते गावकर साहेब आणि तारी साहेब यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे आम्ही कुठेतरी एकजूट म्हणून कर्मचारी एकत्र येऊन आजचं हे आंदोलन यशस्वी केलं असं वाटतंय. आणि त्याचमुळे आज वर्षा निवासस्थानी जे काही आम्हाला मिळालेलं आहे, मी म्हणतो तुटपुंजे असू ना किंवा जास्त असू दे, पण जे काही मिळालं आहे ते भविष्यासाठी आमच्या खरोखरच उपयोगी असेल असं मला वाटतंय.
कामगार एकजुटीचा,
कामगार एकजुटीचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला? sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.